नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वात आतापर्यंत अनेक दर्जेदार चित्रपटांची निर्मिती झाली आहे. यातीलच एक चित्रपट म्हणजे 2012ला आलेला शाळा. मिलिंद बोकील यांच्या गाजलेल्या शाळा या कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे. या चित्रपटात दिलीप प्रभावळकर, संतोष जुवेकर, जितेंद्र जोशी, अमृता खानविलकर, वैभव मांगले असे दिग्गज कलाकार पाहायला मिळाले होते. परंतु या चित्रपटामध्ये दोन बालकलाकार खूप प्रसिद्ध झाले होते, ते म्हणजे अंशुमन जोशी आणि केतकी माटेगावकर. या दोघांची केमिस्ट्री रसिकांना खूपच भावली होती. या चित्रपटानंतर केतकी बऱ्याच सिनेमात झळकली आणि कायम लाईमलाईटमध्ये राहिली. अंशुमन जोशी यांच्याबद्दल बोलायचे झाले तर तो सुद्धा अनेक चित्रपटात झळकला होता. त्याने मराठी बरोबरच हिंदी आणि साऊथ सिनेमातही काम केले होते, मात्र त्याला पाहिजे तशी प्रसिद्धी मिळाली नाही. चला तर जाणून घेऊया शाळा सिनेमा गाजवणारा अंशुमन जोशी सध्या कसा दिसतो आणि काय करतो. अंशुमनचा जन्म 26 मार्च 1995ला झाला. तो मूळचा कोल्हापूरचा असून सध्या पुण्यात वास्तव्यास आहे. आठवीत असताना त्याला शाळा या चित्रपटात काम करायची संधी मिळाली होती. या संधीचे सोने करत अंशुमनने शाळा चित्रपटात जबरदस्त अभिनय साकारून सर्वांना चकित केलं होतं. या चित्रपटात त्याने मुकुंद जोशी हे नववीत शिकणाऱ्या मुलाचं पात्र साकारलं होतं. या चित्रपटातील अंशुमनच्या अभिनयाचं सर्व स्तरावरून कौतुक झालं होतं. तसेच त्याला अनेक पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं होतं. त्यानंतर 2012 मध्ये अंशुमन महेश या चित्रपटात दिसला होता. यानंतर 10वी आणि 12वीच्या अभ्यासासाठी त्याने काही काळ अभिनय क्षेत्रापासून ब्रेक घेतला. पुढे 2016 मध्ये त्याने पुन्हा चित्रपटसृष्टीमध्ये पुनरागमन केलं. या काळात तो फोन थ्रू आणि फोटोकॉपी या दोन सिनेमात दिसला होता. यापैकी फोटोकॉपी या सिनेमामध्ये तो एका वेगळ्याच अंदाजात दिसला. या चित्रपटातील त्याचा नवा लुक प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडला होता. नंतर 2017 मध्ये त्यांनी क्राईम थ्रिलर अशा फास्ट फेने या सिनेमात काम केलं होतं. यानंतर अंशला पुढे हिंदीतही काम करायची संधी मिळाली. 2018 मध्ये आलेल्या कारवा या गाजलेल्या हिंदी चित्रपटात त्याने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. मधल्या काळात त्यांनी लेखनही केले. त्याने डंकाहरी नावाचा या चित्रपटाची कथा आणि डायलॉग लिहिले आहे. लेखनासोबतच अंशुमनने दिग्दर्शक म्हणूनही काम केले. देव माणूस, लाईक अँड सबस्क्राईब या दोन सिनेमासाठी त्याने सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं आहे. हिंदी आणि मराठी चित्रपटासोबतच त्याने एका साऊथ सिनेमातही काम केले. थंकम या मल्याळम सिनेमात त्याने एक महत्त्वपूर्ण पात्र साकारलं होतं. या चित्रपटात त्याने डॅशिंग पोलीस ऑफिसरची भूमिका केली होती. स्वतः लिहिलेला एक बिग बजेट सिनेमा दिग्दर्शित करायची त्याची मनोकामना आहे. आशा आहे त्याची ही इच्छा लवकरच पूर्ण होऊ. त्याच्या सध्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्या अंशुमन समर ऑफ कोकण या मिनी वेब सिरीजमध्ये काम करतोय. अशा प्रकारे शाळा सिनेमातील बालकलाकार अंशुमन सध्या अभिनय, लेखन, दिग्दर्शन अशा विविध क्षेत्रात नाव कमावत आहे.